व्हिडिओच्या सुरुवातीलाच तर ना आमच्या आमच्या माझ्या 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 माहेरचं जे ग्रामदैवत आहे ना, केदारनाथ जागृत देवस्थान आहे. तर मी दरवेळेला मी आईकडे गेली तर मी मी म्हणजे मी पण आणि माझी बहीण पण आणि माझा भाऊ पुण्याला असतो, जॉब करतो तो पण, केदारनाथाचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही कधीच नाही थांबत, माहिती आहे का? कधी म्हणजे कधीच नाही, घेतल्याशिवाय राहतच नाही आम्ही. जेव्हा जेव्हा सावराड्यात जातो तेव्हा तेव्हा आम्ही सगळेजण केदारनाथाचं दर्शन घेतो. आणि बरोबर केदारनाथाच्या मंदिराच्या समोर केदारनाथाची बहीण वरदान देवी म्हणून पण आहे. ती माहेरवासनींवर जास्त प्रसन्न आहे. आणि देवानी पण जेव्हा शिमग्यामध्ये यात्रा असते ना, तर देवानी सुद्धा बहिणीला पहिला मान दिलेला आहे. पालखीच्या पुढे पहिलं देवाची बहीण वरदान देवी आहे ना, तिचीच पहिली ओटी भरली जाते. नंतर देवाच्या ज्या चार देवी असतात ना, त्यांची ओटी भरली जाते. पहिला मान बहिणीचा आहे, देवाने दिलेला आहे. की असं मला असं वाटतं की देवाने जो आदर्श ठेवलेला आहे तोच आपण माणसांनी पण ठेवला पाहिजे. प्रत्येक भावानी आपल्या बहिणीलाच आदर दिला पाहिजे, म्हणजे मान दिला पाहिजे असं मला वाटतं, जेव्हा जेव्हा त्या माहेरी येतात तेव्हा. कारण त्या खूप आशेने आलेल्या असतात. कारण त्या त्या ज्या घरात त्यांनी जन्म घेतलेला असतो त्याच घरात त्यांना मान मिळावा अशी त्यांची साधी थोडीशी एकदम छोटीशी इच्छा असते सगळ्याच माहेरवासनींची. तर हे ना आमच्या टेरेसवरनं, तर केदारनाथाचं तुम्हाला दर्शन तर मी पहिलं दिलेलं आहे. तर चला तर मग हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आज ना गौरी ओवसायचा दिवस आहे. तर कोकणामध्ये खूप मोठा सण असतो गौरी ओवसण्याचा. तर खूप म्हणजे खूप असे 5-5 सुपं भरली जातात. नवी नवरी असते तेव्हा तर त्यांचं तर जास्तच असतं सगळं. आणि ववसायला तर लागतं सगळ्यांना दरवर्षी. नव्या नवरींना तर ववसावं लागतं, पण ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांना पण ववसावं लागतं. तर हे झाड दिसतंय ना नारळाचं, ते मी लावलेलं आहे. जेव्हा मी लहान होते तेव्हा मी लावलेलं आहे आणि त्याला पाणी घालून पण मीच वाढवलेलं आहे. पण आता मी तिथं नसते, माझा मोठा भाऊ असतो. आणि आता त्याला नारळ पण लागतात छानपैकी. आणि असंच मी व्हिडिओ शूट करता करताना वरती टेरेसवर गेले होते, तर काही काही व्ह्यू तुम्हाला दिसलेत ना, ते वरती आमच्या टेरेसवरचे दिसलेले आहेत. तर वरून ना खूप छान व्ह्यू दिसतो आणि रोडवरच घर आहे, त्यामुळं गाड्या येता जाताना दिसतात, त्यामुळे छान वाटतं. आणि आता ना मुंबई गोवा हायवे तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना, आता रोड छान केलेला आहे, मस्त केलेला आहे. प्रवास एकदम सुखकर झालेला आहे मुंबई गोवा हायवेचा. आईनं नैवेद्यासाठी आणि कोणाला जेवायला पाहिजे असेल तर जर पुरली तर सगळ्यांसाठीच असतात, पण काही काय काय वेळेला पानं कमी पडतात.
तर सगळ्यांनाच जेवण्यासाठी आणि नैवेद्यासाठी पानं कापून ठेवते आणि स्वच्छ धुवून ठेवते किचनमध्ये. ते तर नाही मी घेतलं, म्हणजे आपलं जे जे चांगलं चांगलं वाटतं तेच घेते मी. आणि ह्यात नणंद भावजे बघा स्वयंपाक करतात, त्यांचं काहीतरी गप्पा गोष्टी पण चालल्यात स्वयंपाक करत करत. हे रुटीन दिसतंय ना तुम्हाला, तर गौरी ओसतात ना त्या दिवशी केलं होतं. खरं तर पुरणपोळीच करतो आम्ही, पण काय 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 जण म्हणतात आम्हाला पुरणपोळी नको आहे, गोड नको आहे, जास्त गोड खाणं झालं आहे. त्यामुळे देवाला तर काहीतरी पाहिजेच ना गोड गणपती बाप्पाला. आमच्याकडे तर गौरी नसतात, मोठ्या घरामध्ये असतात गौरी. आमच्याकडे फक्त गणपतीच बसवतात. तर मोठं घर आहे ना, तिथं गौरी, दोन गौरी आणि गणपती पण असतो. म्हणजे मोठ्या घरात म्हणजे वडिलांचे माझ्या चुलते आहेत ना, त्यांच्या घरात गौरी बसतात. त्यामुळं त्या गणपतीसाठी ना श्रीखंड, पुरी, डाळ भात आणि ही भाजी केली होती. पालेभाजी वगैरे तर आदल्या दिवशी झाल्या, ते लाल माटाची आणि मेथीची वगैरे केली होती. जी पुरी भाजीसोबत भाजी खातात ना, ती पुरीसोबत खूप छान लागते. ती रश्मीने केली होती तर खूप छान लागत होती. आमच्याकडे अशी प्रथा आहे की ज्या दिवशी गौरी ओसतात ना त्या दिवशी ताशेवाले आहेत ना, सगळ्यांच्या घरात जाऊन ताशा वाजवतात. जेवढ्या जेवढ्या ज्यांच्या ज्यांच्या घरात गौरी गणपती बसलेले आहेत ना, त्यांच्या सगळ्यांच्या घरात जाऊन ताशा वाजवतात. तर आमच्या पण घरात गणपती बसतो, त्यामुळे आमच्या इथं पण वाजवायला आलेत. पण मी तो आवाज म्यूट करून ठेवला, कारण ना मध्येच वेगळे वेगळे सगळ्यांनी काय काय बोललेलं आहे ना ते आवाज येतो. मग मी बोलते ते वेगळं येतं आणि त्यांचा आवाज आणि आणि माझा आवाज असं मिक्स आवाज होतो. मग मी पूर्ण सगळा व्हिडिओज म्यूट करून ठेवला आहे. आता आमची आई चालली, ती मला सांगत होती फोटो काढ म्हणून. मग तिचा एक फोटो काढलेला आहे मी. आणि तिला काहीतरी विसरली होती आणि गेली वरती सांगून आली हाक मारून. आणि आता परत खाली उतरते. हे बघा खाली झाडं किती छान लावलीत ना राजाईनी. हे तर केशरी कलरचं तर खूपच छान दिसत होतं. आम्ही चाललो होतो खरं सलोनीच्या घरी गणपती बघायला चाललो होतो. आणि हे बघा किती झाड उंच वाढलंय ना. हे बघा फोटो काढ मला म्हणते, तुम्ही फोटो काढला. आईला पण आमच्या खूप हौस आहे फोटो काढायची. आणि हा मध्येच कुत्रा आला, त्यामुळे त्याला पण व्हिडिओमध्ये घेतलंय. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसत असेल सिद्धी आणि सलोनी आलेत आमच्या गणपतीच्या पाया पडायला. आणि बरोबर त्यांचं पण घर आमच्या घराच्या लागूनच आहे ना, त्यामुळे त्या तिच्या मम्मीला सांगते की येते म्हणून थांब म्हणून. तर फोटोशूट चाललं होतं त्यांचं, दीपा त्यांच्यासोबत फोटो काढत होती. चला तर मग बाय, टेक केअर.